हाय फ्रेंड, मी आहे तुमची छकुली. या पोहे खायला. तर मी पोहे खाते आणि
रिमोट घेऊन पोहे खाते या. खाण्यापिण्यावर सुद्धा लक्ष नाही, नुसतं टी व्ही रिमोट. सन्या तर एवढी शायनिंग करायला लागलाय बापा.
आता अभ्यास सोडून तरी मोबाईल चार्जिंग लावूनच मोबाईल बघतोय.
सगळे सारखेच आहेत.
सगळ्यांच्या अगोदर माझंच झालं.
खरं काय?
हम्म. मी काय खोटं बोललोय का तेव्हा?
मला तर वाटतं खोटं खोटं बोलतोय.
हम्म. खरं खरंच बोलतोय. एस टी मध्ये म्हणले आहे की पहिली थाय बोल.
काय आता ते जुनं झालं, आता नवीन काहीतरी सांग.
जुनं कुठला आता तवा आ- तवा पण दुसरीत होतो, आता पण दुसरीतच आहे.
तवा कोणता महिना चालू होता?
तवा सप्टेंबर.
होय.
हम्म.
तारीख किती होती?
तारीख अ, दोन होती. दोन आणि वार सोमवार. हम्म.
गोळ्या खायच्या तुला?
हम्म.
मलम लावला होता सकाळी.
हम्म.
पहिला तो पोहे खाल्लं,
काय?
हा.
हा, हे आता खायला लागली.
चहा चहा
हम्म.
चहा नाही, चहा दुकानात पेलो बघ.
त्याला की दुकानात आम्ही जार भराय गेलतो तेव्हा.
दुकानात जाऊन चहा पिऊन आला का?
आम्ही जार भराय गेलतो तेव्हा.
तर मला
पप्पांनी दिला मला
काय
चहा.
पप्पाला दिलत ते ह्याने पेला.
आल्याचा चहा दिला, आल्याचा आल्याचा चहा.
कशाचा?
आल्या माहिती
आल्याचा आणि गेल्याचा नाही का तिला?
गेला तर नाही दिला.
आणि ते नाडा कुठला काढलास?
गाड्यामध्ये ती नाडा पॅन्टीचा खोकला हा एक नंबर. औषध आल्या पप्पा गेले तर आता.
बर.
हम्म. अरे मामा, रोज मध्ये तू पप्पाला येऊ नको म्हाताऱ्या घरी.
अं? काय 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 म्हणत होते मी?
आता येऊ नको म्हाताऱ्या घरी.
मग
आता आता कोणता नवीन सूर्य उगवला? म्हाताऱ्या घरी किल्ला का चोर आहे तर.
काय म्हणलं का ते?
ते म्हणलं आधी पप्पाला म्हणत होती घरी येऊ नका, घरी येऊ नका, आणि आता म्हणते म्हाताऱ्या ये लवकर घरी, चोर आले तर.
म्हाताऱ्या घरी येऊ नका.
हम्म.
आणि परत म्हणायला लागली की म्हाताऱ्या घरी या, चोर आहे का, भ्या वाटतं येतं आम्हाला.
तुझा बाप म्हातारी म्हणत नाही का? मला फोन केला की म्हणतो मग काय म्हातारे काय करते?
म्हणते की तू म्हाताऱ्या म्हणते मग.
ती म्हातारी म्हणतात.
म्हाताऱ्याचा आलाय फोन, म्हातारा नाही घरी.
बापू.
तर मला कमेंट विषयी बोलायचं होतं का मम्मी?
हॅलो.
ह्या बघ, काहीच नाही, ते लोकाची लेकरं असे पुढं चालले ना, ते लोक असे म्हणत असतात.
आता कमेंट आल्यात.
तिकडे गेला ती दुकानला.
आता मुलीला शिक्षणाची फुलं ही आहे का नाही?
हां, शिक्षणाच्या हाय, तुला शिक्षण घ्यावंच लागतं. तुला बायांना सगळ्याच सगळ्या गोष्टींचा अधिकार येतो, कोणचाच नाही.
मग व्हिडिओ केला म्हणून काय होते?
व्हिडिओ केला म्हणून काहीच नाही होत. काय होतं तेव्हा? हे बघ, ज्या ज्यांच्या पोटात दुखतं का नाही, कारण पैसा ही इतकी वाईट चीज आहे का नाही, त्यांना वाटतं की हे सगळीकडून पैसे कमवतात. जे पैसा जास्त कमवतो ना त्याचे दुश्मन भरपूर असतात, त्याच्यावर जळणार. वरनं गोड बोलतात, आतून लय कडू असतात. मग ते घरातले असू दे नाही तर दारातले असू द्या. आता तू व्हिडिओ करते म्हणजे त्यांना असं वाटतं की हिनं व्हिडिओ बोल बनवलं तर ह्यांना दोन पैसे येणार, अनुभव येणार, उद्या ही यूट्यूबर होणार, ही फेमस होणार, त्यांना भीती वाटते या,
हम्म.
हम्म. हो.
ते पोरग झालं बघ, झा- लागलं गेम खेळाय.
म्हणून ते तुला तशी बोलते ते. या बोलू दे, बोललं तर बोललं, आपण कमेंटच वाचायच्या बंद करून टाकायचं, नाही तर
कमेंट बॉक्स बंद करायचा.
कमेंट बॉक्सच बंद.
हां मग काय तर अनुभव येतो की प्रत्येक गोष्टीचा पोरीच्या जातीला अनुभव असावा लागतो. तर काय तुम्ही नाचता का? नाही. तुम्ही काय कुठे हिंडता का? नाही. व्हिडिओ तर करता आणि व्हिडिओ करणं म्हणजे काय वाईट आहे का?
बघ की.
जन्मलेल्या लेकरांचे लोक व्हिडिओ करतात. मोठ्या मोठ्या पिक्चरमध्ये बघ केवढले लेकरं घेतात, घेतात का नाही? पार तिथं तर काय काय दाखवतात. मग ते चालतं लोकांना, फक्त गरिबानं कोणत्या गोष्टी केलेलं ते चालत नाही लोकांना. आणि बोंबलं ते काय बोंबलायचं ते आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला व्हिडिओशी मतलब. तुला जसं वाटतंय ना तसं व्हिडिओ बनव. तर चला बाय.
बापू फोन आलता बापू.